Snehals journey या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर थंबनेलमध्ये दिल्याप्रमाणे सोडा आणि इनोचा आपण अजिबात न वापर करता इडली आणि एकाच बॅटरमध्ये इडली, डोसा आणि अप्पे पाहणार आहोत. तर मी इथे तीन ग्लास तांदूळ घेतले होते आणि अर्धा ग्लासापेक्षा थोडासा जास्ती उडीद डाळ घेतले होते आणि हे दोन्ही वेगवेगळे धुवून वेगवेगळ्या भांड्यात भिजायला ठेवले होते. सकाळी मी हे ठेवले होते आणि संध्याकाळी हे बॅटर करायला घेतले होते. तर मिक्सरमध्ये तांदूळ पहिला फिरवून घ्यायचे, पूर्ण बारीक व्हायला पाहिजे असे प तांदूळ फिरवून घ्यायचे. त्यानंतर ते फिरवलेले बॅटर एका भांड्यात काढून घ्यायचे. शेवटी थोडा तांदूळ राहतो ना, त्या तांदळामध्ये एक वाटी पोहे आणि एक वाटी आपल्याला चिरमुरे लागणार आहे. चिरमुरे पाण्यात थोडेसे ओले करून मऊ झाल्यावरच यामध्ये घालायचं आणि मग फिरवून घ्यायचं. इथे सोडा आणि इनोचा वापर करत नाही आहेत आपण, कारण चिरमुऱ्याचा वापर आणि पोह्याचा वापर करतोय, त्यामुळे आपले पीठ फुलणार आहे, चौपट पट्टीने फुलणार आहे. तर हे सगळं बॅटर मी करून घेतलं. परत त्यानंतर शेवटला उडीद डाळ घालून मिक्सरमधून बारीक फिरवून घेतली. हे सगळं एकत्र करून पूर्ण बॅटर हलवून घेतले आणि झाकून रात्रभर ठेवले. पारंपरिक इडलीच चवीला छान लागते, त्यामुळे मी अशाच पद्धतीनं करते. आदल्या दिवशी ठेवलेलं बॅटर मी दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर चौपट पटीनं हे फुललं होतं. त्यानंतर अजून एक दोन तास मी नंतर ठेवल्यानंतर सुद्धा हे पीठ आणि परत फुललं आणि भांडं पूर्ण भरलं होतं, भांड्यातून बाहेर पीठ येत होतं, इतकं फुललं होतं. आणि अजिबात आपण सोडा आणि ENO वापरलेला नाही आहे इथे. तर इडलीचे पात्र ठेवलं पाणी गरम करायला. पाणी गरम झाल्यानंतर इडलीचे मोल्ड होते, त्याला तेल लावून घ्यायचं. प्रत्येक मोल्डला तेल लावल्यानंतर त्यामध्ये इडलीचे बॅटर घालायचे आणि गॅसवर ठेवलेल्या पात्रातलं पाणी गरम झाले की हे सगळे मोल्ड त्यावर ठेवून इडली शिजवून घ्यायची. किमान एक सात आठ मिनिटं मीडियम हीटवर इडली शिजवून घ्यायची. त्यानंतर बारीक करून एक दोन मिनटं इडली ठेवायची आणि परत गॅस बंद करायचा. आणि इडली शिज इडली शिजले की नाही हे पाहण्यासाठी चाकू इडलीमध्ये घालून पाहायचा, म्हणजे चाकू जर क्लीन आला तर इडली शिजली आहे. इथे तुम्ही पाहू शकताय माझा चाकू पूर्ण क्लीन आला आहे आणि इडली टमटमीत फुगलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सोडा अजिबात आणि इनोसुद्धा वापरलेला नाही आहे. त्यानंतर इडली मीडियम झाल्याशी म्हणजे गरम असताना इडली अजिबात काढू नये, म्हणजे ती मोडला चिकटते. गार झाल्यावरच पूर्ण इडली काढायची. तुम्ही इडली बघू शकताय पूर्ण मऊ आणि जाळीदार झालेली आहे, स्पॉन्जी सकट झालेली आहे. खूप छान इडल्या होतात अशा. त्यानंतर हे पीठ बघा, मी दुपारी साडे अकरा बारापर्यंत ठेवल्यानंतर पूर्ण ते पीठ अजून फुललं होतं. ह्याचे डोसेसुद्धा मी तुम्हाला घालून दाखवणार आहे. माझ्या मुलींना डोसा बऱ्यापैकी जाडच लागतो, त्यामुळे मी जाडच घालण्याचा प्रयत्न केला आहे. डोसासुद्धा तुम्ही पाहू शकताय पूर्ण जाळीदार डोसा झालेला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान झाला होता.
इडलीपेक्षा माझ्या मुली डोसा खूप आवडीने खातात, त्यामुळे डोसे जास्ती केले मी. डोसा पाहू शकता तुम्ही, पूर्ण जाळी आलेले आहे डोस्याला आणि छान झाला आहे. यापेक्षा पण तुम्ही पातळ डोसा होऊ शकतो, पण आमच्यात जाड लागतात त्यामुळे मी जाडच केलेले आहे. त्यानंतर त्याच पिठाचे मी आप्पेसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आप्पे पण आप्पे पात्रात तेल लावून आप्पे मी बॅटर ते घातलेले आहे आणि तुम्ही पाहू शकताय आप्पेसुद्धा पूर्ण जाळीदार आणि मऊसूत झालेले आहेत. आप्पे आतून पूर्ण आप्याला जाळीले जाळी आलेले आहे. तुम्ही सर्व पाहू शकता. हे एकाच बॅटरमध्ये हे तिन्ही पदार्थ झालेले आहेत. नक्की ट्राय करून पहा घरी आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रेसिपीसाठी आणि व्लॉग डेली व्लॉगसाठी परत भेटू आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. परत भेटू परतच्या व्लॉगमध्ये. Bye bye.